नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
Akola जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम अंदुरा येथील जवान दिलीप गोवर्धन सरदार हे सोळा वर्षानंतर देशसेवेतून निवृत्त झाले आहेत. आज त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्या मूळ गावी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याचं अनेकांचं स्वप्न असतं, पण ते प्रत्येकाचंच पूर्ण होतं असं नाही. सोळा वर्ष देशसेवा करून सुखरूप आपल्या घरी परतणाऱ्या जवानांचं पूर्ण गावाने स्वागत केलं. दिलीप गोवर्धन सरदार यांनी सोळा वर्ष भारत मातेच्या सेवेवर देशसेवा केली. सेवेतून निवृत्त झाल्यावर त्यांच्या गावी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. दिलीप गोवर्धन सरदार यांनी यवतमाळ येथे भरती मारली होती आणि त्याच भरती त्यांना देशसेवा करण्याची संधी अठरा मार्च दोन हजार आठला मिळाली. पहिली पोस्टिंग दोन हजार नऊमध्ये बिकानेर, राजस्थान येथे झाली. तीन वर्ष हरियाणा हिस्सार वेपन ट्रेनर, मुलांना सैनिकी प्रशिक्षण देणे व नंतर देशसेवेतून निवृत्त झाल्यावर आज त्यांचं गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहानं आणि मनापासून स्वागत केलं. प्रतिनिधी Santosh More, D N A Marathi, Balapur, Akola.